नमस्कार. आता आपण सुरुवात करूया मुद्रांची. मुद्रा चिकित्सा ही सुद्धा प्राकृतिक चिकित्सामध्ये मोडली जाते. कुठल्याही प्रकारचं बाह्य केमिकल म्हणा, कुठली वस्तू म्हणा, कुठल्याही गोष्टीचा आधार न घेता आपल्या शरीराला, आपल्याच शक्तीला तयार करायचं ही ही चिकित्सा आहे. तर तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल की आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. आता हे पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर म्हटल्यावर पाच पंचमहाभूत तुम्हाला आधी माहिती असले पाहिजे. काय काय आहे? अग्नी, पृथ्वी, आकाश, वायू आणि जल. आता पंचतत्वांनी बनलेल्या शरीरातला आपली पाच बोटं, एक एक बोट हे एक एक तत्वाचं प्रतीक आहे. ते पहिलं ते प्रतीक तुम्ही समजून घेतलं की मग आपल्याला जो त्रास आहे, आपल्याला कुठली मुद्रा करायची आहे, कुठल्या मुद्रेला आपण प्राधान्य द्यायचं हे तुमच्या लक्षात येईल. तर पहिली आपण ओळख करून घेऊया पाच बोटांचं आणि पाच आपल्या पंचतत्वाच्या एक एक बोटाचं कुठलं कुठलं प्रतीक आहे हे समजायला. आता हे बघा, चार बोटं ही सलग जवळच असतात आणि आपला हा अंगठा हा लांब असतो चार बोटांपेक्षा नेहमी. तर हा आहे अग्नितत्व, लक्षात राहील तुमच्या. अग्नीपासून थोडंसं आपण लांबच राहतो, अग्नीमध्ये आपण आतमध्ये पटकन शिरकाव करत नाही. आणि बहुतेक मी ज्या स्वामी जी जे शिकवतात त्यातले बहुतेक सगळे प्राणायाम मुद्रा हे अंगठ्याशिवाय होत नाही, जसं अन्न अग्निशिवाय होत नाही. तर हे एक लक्षात ठेवा, हे अग्नीचं प्रतीक आहे. तर अंगठा हा अग्नीचा प्रतीक आहे. मग तर्जनीला जाऊया. तर्जनी ही वायूचं प्रतीक आहे. सगळीकडे काय भरलंय म्हणतो आपण? वायू. सगळीकडे व्याप्त काय आहे? वायू. हां, तिसरं मधलं बोट, हे सगळ्यात उंच बोट, सगळ्यात वरती. सगळ्यात वरती काय आहे? आकाश. हां, पोकळी. मग आपल्या हे पोकळीसाठी आहे, हे आहे आकाश. हां, आकाशाचं प्रतीक. हे आहे पृथ्वी, पृथ्वीचं प्रतीक. अनामिका म्हणतो ना, ती पृथ्वीचं प्रतीक. आणि ही आहे करंगळी, आपण लहानपणापासून करतो जल. बघा, आपल्याला त्याचा अर्थ माहीत नव्हता की हे कशासाठी, पण आपण लहानपणापासून बाथरूमला जायचं असेल तर हे करतोय, म्हणजे जलासाठी. ही कधीपासूनची आहे बघा, हे अनादिका म्हणजे बऱ्याच वर्षानुवर्षापासूनची ही पण आपल्याला त्याच्या मागचं कारण माहीत नव्हतं. तर ही जलाचे प्रतीक असलेलं बोट आहे हे. तर पुन्हा एकदा सांगते मी, हे अग्नीचं प्रतीक असलेलं, हे वायूचं प्रतीक असलेलं, हे आकाशाचं प्रतीक असलेलं, हे पृथ्वीचं प्रतीक असलेलं आणि हे जलाचं प्रतीक असलेलं. आता ह्याच्यावरून तुम्हाला थोडंफार लक्षात येत असेल की ह्याच्याशिवाय, अग्नीशिवाय आपली मुद्रा म्हणजे जी तशा खूप मुद्रा आहेत, बऱ्याच मुद्रा आहेत, दोन हाताच्या पण करायच्या मुद्रा आहेत, पण स्वामीजींनी ज्या महत्त्वाच्या मुद्रा दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये अंगठ्याशिवाय कुठली मुद्रा होत नाही. तो अंगठ्या जसं जेवण बनवायला अन्न लागतं तसं अंगठा अग्नितत्वाशिवाय आपली मुद्रा होत नाही. हे आहे वायूचं. ज्यांना गॅस वगैरेचा प्रॉब्लेम होतो तेव्हा त्यांनी हे वायू तत्वाचा उपयोग करून करायचा आहे. आता ती पुढे मुद्रा मी नंतर दाखवेन. हे पोकळी, आपल्या शरीरात अनेक ठिकाणी पोकळ्या आहेत, कानात पोकळी आहे, बोन मेरोस, तिथे सगळ्या ह्या ज्या सगळ्या गोष्टीमध्ये पोकळ्या आहेत त्यातले जे रोग आहेत त्यातला जो त्रास आहे तो जर घालवायचा असेल त्यावेळेला ही आकाश मुद्रा करायची, ह्या बोटांचा उपयोग करायचा असतो. आपल्या पृथ्वी आपल्या शरीरातला मेद, ही आपल्या शरीराची पृथ्वी आहे. जो मेद वाढवणं किंवा घटवणं किंवा समतोल ठेवणं ह्याच्यासाठी ह्या मुद्रेचा उपयोग केला जातो. आणि हे आहे जलतत्व, म्हणजे मुख्यत्वे करून युरिनसाठी खूप युरिनचा त्रास होत असेल, जळजळ होत असेल, टपकत असेल, थोडंसं हसलं तरी पास होत असेल, ह्या सगळ्या गोष्टी रात्री झोपताना लहान मुलं बेड वेटिंग करतात त्यावेळेला ही मुद्रा. आता हळूहळू मुद्रेकडे जाऊया. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.